तळोदा न्यायालयाचा नूतन इमारतीचे उद्घाटन संपन्न. तळोदा येथे 1952 साली स्थापन झालेल्या न्यायालयाचा प्रवासात एक महत्त्वाचा टप्पा गाठला गेला आहे. मुंबई उच्च न्यायालयाचे पालक न्यायमूर्ती किशोर संत यांच्या हस्ते या नूतन न्यायालयीन इमारतीचे उद्घाटन प्रजासत्ताक दिनी मोठ्या उत्साहात पार पडले. कार्यक्रमाची सुरुवात आदिवासी नृत्याने करण्यात आली, ज्यातून आदिवासी संस्कृतीचे दर्शन घडले. नंदुरबार जिल्हा व सत्र न्यायाधीश शिवाजी कचरे, वकील परिषद सदस्य ॲडव्होकेट अमोल सावंत आणि वकील संघाचे अध्यक्ष रवींद्र वाणी हे मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते.
हा संविधानानुसार किंवा घटनेनुसार चालतो. त्या राज्यघटनेला आज 75 वर्ष पूर्ण झाली आणि हे मला विशेष आज औचित्य वाटतं की बहुधा संविधानाचा 75वा दिवस, स्थापना दिवस किंवा ज्या दिवशी अस्तित्वात आली, हे पहिल्यांदाच असं उदाहरण असेल की जिथे खरोखर एखाद्या न्यायालयाच्या उद्घाटनानं तो दिवस साजरा केला गेला आणि हा दिवस या दृष्टीने कायम लक्षात राहील अशी मी आशा करतो. प्रजासत्ताकाचं महत्व आपल्याला वेगळं सांगण्याची गरज नाही. आपण स्वतंत्र झालो 1947 साली, पण आपण स्वतंत्र झालो म्हणजे आपलं तंत्र काय असावं? त्या दिवशी आपल्याला स्वातंत्र्य मिळालं. स्वातंत्र्य मिळाल्यावरती सगळ्यात महत्वाचं काय येतं त्याच्यामध्ये? नवीन एक शब्द, तो अजून जो शब्द आहे तो स्वतःच, पण काय तर तंत्र. तर ते तंत्र काय असावं याच्यासाठी
उद्घाटन प्रसंगी न्यायमूर्ती किशोर संत यांनी संविधानाच्या सामर्थ्याचा आणि न्यायव्यवस्थेवरील नागरिकांच्या विश्वासाचा उल्लेख करत तळोदा न्यायालयाच्या ऐतिहासिक प्रवासावर प्रकाश टाकला. त्यांनी वकिलांना ऐतिहासिक दस्तऐवज संकलित करण्याचा सल्लाही दिला. सुमारे 6 कोटी 20 लाख रुपयांच्या निधीतून उभारलेल्या या अत्याधुनिक इमारतीत 33 कक्षांची व्यवस्था आहे. यामध्ये साक्षीदार कक्ष, हिरकणी कक्ष, लोक अदालत कक्ष, ग्रंथालय आणि संगणक कक्ष यासारख्या सुविधा समाविष्ट आहेत. वकील परिषद सदस्य ॲडव्होकेट अमोल सावंत यांनी तळोदा येथे सत्र न्यायालय सुरू होण्यासाठी प्रयत्न सुरू ठेवण्याचे आवाहन केले, तर वकील संघाचे अध्यक्ष रवींद्र वाणी यांनी न्यायालयाच्या ऐतिहासिक प्रवासाचा गौरव केला.
कार्यक्रमात जिल्हा व सत्र न्यायाधीश शिवाजी कचरे यांनी नव्या इमारतीतील सुविधांचे कौतुक केले आणि या इमारतीमुळे न्यायदान प्रक्रियेत अधिक गती येईल अशी अपेक्षा व्यक्त केली. प्रथम महिला न्यायाधीश सुविधा पांडे यांनी इमारतीच्या उभारणीसाठी मेहनत करणाऱ्या अभियंते, ठेकेदार आणि कर्मचाऱ्यांचे विशेष आभार मानले.
गोडाऊनमध्ये सन 1952 मध्ये हल्लीच्या तळोदे, धडगाव, अक्कलकुवा या एकूण तीन तालुक्यांसाठी न्यायालयाची स्थापना झाली होती. 1952ला जरी न्यायालयाची व कर्मचाऱ्यांची नेमणुका झाल्या तरी 1954 पर्यंत स्थानिक वकील फक्त होते आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी माझा व्यवसाय त्यावेळेस सुरू केला. त्यानंतर जेव्हा मी सभासद म्हणून या बार असोसिएशनचा सभासद झालो, त्यावेळेस या न्यायालयात फक्त 9
आजचा दिवस हा आपल्यासाठी सर्वांसाठी, खास करून तळोदावासियांसाठी व एक महत्वाचा दिवस आहे. आज तळोदा न्यायालयाच्या नवीन इमारतीचे उद्घाटन व लोकार्पण आपल्या जिल्ह्याचे पालक न्यायमूर्ती सन्माननीय श्री किशोरसिंह संत, न्यायाधीश, उच्च न्यायालय, मुंबई.
तथा पालक न्यायमूर्ती नंदुरबार यांनी आपल्या व्यस्त दिनचर्येतून वेळात वेळ काढून इमारतीच्या उद्घाटन समारंभास उद्घाटक म्हणून आपण सर्वांना जे प्रेरणादायी बहुमोल असे मार्गदर्शन केले, आपण केलेले हे मार्गदर्शन निश्चितच या न्यायालयाच्या यशस्वी वाटचालीसाठी भविष्यात प्रेरणादायी ठरेल. मी आपल्या सर्वांच्या वतीने
जे काही उद्घाटन झालेलं आहे त्याचा मला मनस्वी खूप आनंद वाटतो. आणि येथे जमलेले विविध तालुक्यातून आलेले वकील तसेच विविध तालुक्यातले अध्यक्ष, न्यायमूर्तीगण.
तळोदा न्यायालयाचा नूतन इमारतीच्या उद्घाटनाने न्यायदान प्रक्रियेत सुधारणा होण्यास मदत होईल. या ऐतिहासिक क्षणी न्यायमूर्ती संत यांनी न्यायव्यवस्थेवरील विश्वास वृद्धिंगत होण्याचे महत्त्व अधोरेखित केले आहे. नव्या न्यायालयीन इमारतीने तळोदा शहरात विकासाचा नवा अध्याय सुरू केला आहे.